नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे LiverTransplant कधी केलं जातं. LiverTransplant ही एक वेल इस्टॅब्लिश्ड उपचार पद्धती आहे, जी वेगवेगळ्या लिव्हर म्हणजे यकृताच्या आजारात वापरली जाते. ह्याच्यासाठी पेशंटचं सिलेक्शन हे खूप खूप केअरफुली केलं जातं. हे LiverTransplant जे आहे हे लहान मुलांपासून ते अगदी सत्तर वर्षापर्यंतच्या वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत पण करता येतं. आता आपण जाणून घेऊ की लिव्हर ट्रान्सप्लांटचे इंडिकेशन काय आहेत, LiverTransplant कधी केलं जातं. नंबर एक, सिरोसिस. सिरोसिस ज्याच्यामध्ये लिव्हर हळूहळू डॅमेज होऊन जातं, ह्या आजारामध्ये LiverTransplant केलं जातं. पण प्रत्येक सिरोसिसच्या पेशंटला लिव्हर ट्रान्सप्लांटची तात्काळ गरज नसते. त्याचे काही निकष ठरलेले आहेत. जसं की जर सिरोसिस ॲडव्हान्स्ड असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये पोटात पाणी परत परत भरतंय किंवा लिव्हर सिरोसिसमध्ये टॉक्सिन्स होतात आणि ते ब्रेनमध्ये जाऊन एन्केफॅ एन्केफॅलोपॅथी नावाचा आजार करतात, त्याच्यामध्ये ब्रेनचं फंक्शनिंग कमी होतं, मानसिक आरोग्य कमी होतं, त्याच्यामध्ये पण LiverTransplant केलं जातं. ह्याच्या व्यतिरिक्त जर लिव्हरच्या आजारामुळे किडनीवर परिणाम होत असेल, त्याला हेपॅटोरिनल सिंड्रोम म्हणतात. जर हा कंट्रोलमध्ये येत नसेल औषधांनी, तर अशा व्यक्तींमध्येही LiverTransplant केलं जातं. दुसरं इंडिकेशन आहे लिव्हर ट्रान्सप्लांटचं acute LiverFailure. Acute LiverFailure हे जनरली व्हायरल इन्फेक्शन्समध्ये किंवा काही औषधाच्या अतिप्रमाणात सेवन केलं तर होऊ शकतं. ह्याच्यामध्ये काही निकष ठरलेले आहेत, ज्याच्यानुसार जर ॲक्यूट लिव्हर इंजुरी झाली आहे आणि ती इम्प्रूव्ह होत नाहीये, प्रोग्रेस होतीये, तर लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला जातो. तीन नंबर इंडिकेशन आहे लिव्हरचा कॅन्सर. लिव्हरचे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर असतात, जसं की हेपॅटोसेल्युलर कॅन्सर, जो की सिरोसिसमध्ये होतो. लिव्हरमध्ये जे पित्ताशयाच्या नळ्या असतात त्याचा एक प्रकारचा कॅन्सर असतो, त्याला कोलँजिओ कार्सिनोमा म्हणतात किंवा बिलियरी कॅन्सर्स म्हणतात. आणि तिसरं कोलॉन म्हणजे मोठ्या आतड्याच्या कॅन्सरमुळं लिव्हरमध्ये जो पसरलेला कॅन्सर आहे तो कॅन्सर. तर ह्या तिन्ही कॅन्सरमध्ये वेगवेगळे निकष ठरलेले आहेत, ज्याच्यावर डिपेंड अपॉन लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला जातो. LiverTransplant जेव्हा होतो तेव्हा एक प्रश्न जे पेशंट परत परत विचारतात की LiverTransplant नंतर काय. LiverTransplant नंतर काही औषधं चालू होतात, जे आपल्याला दुसऱ्याचं लिव्हर बसवलेलं आहे ते आपल्या बॉडीत अलगदपणे ते ऍडजस्ट होण्यासाठी ती औषधं असतात. आता ही औषधं बरीच वर्ष चालतात आणि ह्याच्यामध्ये सर्व्हायवल जे आहे, जीवनमान जे आहे लिव्हर ट्रान्सप्लांट नंतर, ते सध्या जे काही अभ्यास झालेले आहेत, जे काही स्टडीज झालेले आहेत, त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोक आरामात दहा वर्षापेक्षा जास्त आरामात जगतात.
LiverTransplant बद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.